पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्ह्यातील विविध प्रश्नांबाबत चर्चा होऊन आवश्यक मुद्द्यांवर मंत्रालय स्तरावर बैठक घेण्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील विविध गावांमधील प्रलंबित प्रश्नांबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आढावा घेतला. कागल तालुक्यातील हमीदवाडा इथल्या सोळा कुटुंबांना दिलेले भूखंड त्यांच्या नावे करण्याबाबत आणि गावठाण जमिनीची ताबापट्टी लाभार्थ्यांना मिळण्याबाबत चर्चा झाली. याबाबत मंत्रालय स्तरावर लवकरच बैठक आयोजित केली जाणार आहे. याशिवाय ग्रामपंचायत म्हाकवे इथल्या गावठाणवाडीतील प्लॉट आयुर्वेदिक दवाखान्याला देण्यासाठी चर्चा झाली, तर गावठाणमधील डीपी प्राधान्यानं बसवण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. त्यासाठी आवश्यक निधी जिल्हा वार्षिक योजनेतून दिला जाईल असं त्यांनी सांगितलं. आरोग्य सेवक संवर्गातील पदं ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमधून भरावीत या मुद्द्यावरही पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासोबत चर्चा केली. याबाबतचा सविस्तर प्रस्ताव शासनाला देऊन सोमवारी मंत्रालय स्तरावर चर्चा करू असं सांगितलं. दरम्यान कागल शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील उड्डाणपुलाबाबत स्थानिक रहिवासी आणि कंत्राटदार यांच्याशी चर्चा करण्यात आली. नागरिकांच्या अडचणींचा विचार करून उड्डाणपुलाच्या डिझाईनमध्ये बदल करण्याच्या पालकमंत्र्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं आजच्या बैठकीत नवीन उड्डाणपुलाच्या बदललेल्या डिझाईनविषयी माहिती सादर झाली. तर आंबेओहोळ प्रकल्पातील शेतकऱ्यांना पंचवीस प्रकरणांमधून जमीन उपलब्ध होणार आहे. त्यातून शंभर टक्के शेतकऱ्यांना पर्यायी जमीन मिळणार आहे. या प्रकरणातील न्यायालयाचा स्थगिती आदेश उठवण्याची मागणी संबंधित गावकऱ्यांनी केली.